बीव्हीजी ॲग्रोटेकच्या चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मी सूरज शिंदे, बीव्हीजी ॲग्रोटेकचा सातारा जिल्हा प्रतिनिधी. आज आपण चिमणगावचे प्रगतशील शेतकरी योगेश जगदाळे यांच्या शेतात आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
योगेश भीमराव जगदाळे, चिमणगाव.
Mobile number?
9284958357.
तालुका?
कोरेगाव.
जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
आपण आपल्या कंपनीचे बीव्हीजीचे कार्बन वापरले, तर त्याचे काय रिझल्ट आले तुम्हाला?
रिझल्ट खूप छान आहेत.
ते आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
बीव्हीजी ॲग्रोचे प्रोडक्ट जे आहेत ते त्याच्यामध्ये मी कार्बन वापरलेलं होतं. ऑर्गॅनिक कार्बनचे रिझल्ट खूप चांगले आहेत.
काय जाणवलं तुम्हाला त्याच्यामुळे?
त्याच्यामध्ये पिकाला काळोखी आणि मुळ्यांची संख्या वाढते, फुटवे वाढत आहेत.
त्याच्यानंतर लगेच आपण 8 दिवसानंतर बीव्हीजी ॲग्रोटेकचे सिनर्जी, गोल्ड, रूट केअर आणि कार्बन प्लस परत एकदा ऑर्डर दिली.
बरोबर.
शेतकऱ्यांना काय आपण सांगा?
पहिल्या प्रोडक्ट वापरल्याने यांनी मला खूप म्हणजे हे केलं, कन्व्हिन्स केल्यानंतर मला यांचा विश्वास ठेवून मी वापरलं, पण वापरल्यानंतर खूप आम्हाला चांगल्या रिझल्ट मिळालेले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा ऑर्डर केलेली आहे कार्बनची आणि त्याच्याबरोबर सिनर्जी, बीव्हीजीचं सिनर्जी म्हणून एक फवारणीसाठी मागवलेलं आहे. त्याचबरोबर बीव्हीजी गोल्ड म्हणून हे सुद्धा फवारणीसाठी वापरणार आहे. खूप चांगले रिझल्ट आहेत प्रोडक्टचे. सर्व शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरून आपला फायदा साधून घ्या.
धन्यवाद.
Thank you.